खरीप 2025 हंगामातील पीक विमा भरपाईबाबत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. राज्य सरकार आणि विमा कंपन्यातील बहुतांश प्रक्रिया आता पूर्ण झाली असून मुख्य पिकांची विमा भरपाई जानेवारी महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आता व्यक्त त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणत्या पिकाची भरपाई जानेवारीत मिळणार, कापूस व तुरीची भरपाई कधी मिळेल, भरपाई कशाच्या आधारावर ठरणार आणि 17,500 रुपये प्रति हेक्टरच्या आश्वासनाचं काय झालं याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे आणि सविस्तरपणे बघा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण त्याच्यातली माहिती समजून जाईल. तर MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं सर्वप्रथम स्वागत आहे. तर बघा, कृषी विभागाने सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खरीप 2025मधील खालील पिकांचे पीक कापणी प्रयोग पूर्ण झाले आहेत. त्यात सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, मका <clears throat> या पिकांची उत्पादकतेची माहिती केंद्र सरकारकडे त्या ठिकाणी पाठवण्यात आली असून ती केंद्राच्या पोर्टलवर अपलोड करण्यात येत आहे. ही प्रक्रिया पूर्ण होताच विमा कंपन्याकडून भरपाईची रक्कम निश्चित केली जाणार आहे. त्यामुळे त्या पिकांची पीक विमा भरपाई जानेवारी 2026मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर कापूस व तुरीची पीक विमा भरपाई कधी मिळणार आहे? तर याला थोडा उशीर होणार असून कापूस व तुरीचे पीक त्या ठिकाणी कापणी प्रयोग अजून सुरू आहे. हे प्रयोग फेब्रुवारी 2026पर्यंत पूर्ण होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर डेटा अपलोड, तपासणी आणि भरपाई गणनेसाठी 1 ते 1.5 महिने त्या ठिकाणी एवढा टाईम त्या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे कापूस व तुरीची पीक विमा भरपाई मार्च किंवा एप्रिल 2026मध्ये मिळण्याची त्या ठिकाणी जास्त शक्यता आहे.